मध्ये एका युवतीचे मृतदेह मिळाला होता. चौदा ऑक्टोबर रोजी मृतक युवती पूनम विनोद ठाकूर मूळची हवेली जिल तालुक्यातली राहणारी आहे, कोरेगाव. तिचा मृतदेह उरुळी कांचन ते नागाव रोडवर मिळून आला होता. सुरुवातीला याच्यात काही क्लू नव्हता. तिच्या डोक्याला जखम होती आणि डोक्याला मारून बहुतेक खून केला असा अंदाज होता. पोस्टमार्टम करण्यात आलं. फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला होता. यासाठी एक विशेष पथकं एस पी पुणे ग्रामीण यांनी स्थानिक पोलीस स्टेशन आणि एल सी बीचे निर्माण केले होते. सी सी टी व्ही आणि ती तांत्रिक आधुनिक विज्ञानाची मदत घेण्यात आली. या तपासणीमध्ये असं दिसून आलं की एक संशयित व्यक्ती मोटरसायकलवर त्या दिशेत गेला होता आणि त्याच्यानंतरच ही घटना घडण्यात घडलेली आहे. यामध्ये स्थानिक लोकांकडून मिळालेली माहिती आणि परत गोपनीय वार्ता देणारे यांच्याकडून जी माहिती मिळाली, एक संशयिताचं नाव मिळालं, दिनेश पाटोळे म्हणून. हा उरुळी कांचन गोळेवस्तीचा राहणार आहे. त्याला ताब्यात घेण्यात आलं आणि त्याच्या संशयातल्या हालचालीवरून त्याची विचारपूस करण्यात आली तर त्याचे गुन्हा केल्याचे निष्पन्न झालेलं आहे. हाही विकृत मनोवृत्तीचा गुन्हा घडलेला आहे या आरोपीकडून. त्यांनी या विक्टीम मुलीला एकट्यानं बघून, त्या रस्त्यावर कोणी नाही बघून तिच्यावर लैंगिक अत्याचार करण्याचा प्रयत्न केला आणि नंतर रागाच्या भरात प्रतिकार केल्यावर डोक्यावर दगड मारून तिचा खून केला. या आरोपीला अटक करण्यात आलेली आहे आणि त्याचे सत्तावीस ऑक्टोबरपर्यंत पोलीस कस्टडी घेण्यात आलेली आहे. यांनी जी मोटरसायकल वापरली ती सुद्धा जप्त झालेली आहे आणि आता पुढील पुरावे गोळा करण्याचं काम स्थानिक पोलीस स्टेशन आणि आय ओ मार्फत चालू आहे.